श्री स्वामी समर्थ. आता सकाळचे 6 वाजले आहे. हा आमच्या बाल्कनीचा समोरचा व्ह्यू आहे. ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती मी पंढरपूरवरून आणली आहे. इथे असं धूप, दीप, फुलं वाहिल्याने खूप मनाला प्रसन्न वाटतं. घरातलं वातावरण पण फार पॉझिटिव्ह होतं. ही धूपदाणी मी मिशोवरून मागवली होती आणि असं काचीच्या बाउलमध्ये मी टेबलावर फुलं ठेवते. ही आमची छोटूशी बाल्कनी आहे. तिथे मी अशी झाडं लावली आहेत. खूप सुंदर वाटतं. हे माझ्या स्वामींचं घर आहे. हे मंदिर तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. ही स्वामींची मूर्ती आम्ही दिंडोरीवरून आणली आहे आणि मी मंदिरात कळस सुद्धा भरते. कळश भरणं हे खूप शुभ आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा आणि शेअर पण करा.